आमचं सरकार आल्यापासून आम्ही दिवसरात्र काम करत आहोत. आम्ही कामाची माणसं आहोत. राज्यामधील जनतेला सरकारनं सुरू केलेल्या विविध योजनांची माहिती व्हावी, जनतेशी संपर्क व्हावा, जनतेचा सन्मान करता यावा यासाठी जनसन्मान यात्रा सुरू करण्यात आली आहे, असे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय उपनेते उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलंय. मंचर तालुका आंबेगाव इथे जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं आयोजित मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावरती सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील, प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे, रुपालीताई चाकणकर, माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील, माजी आमदार पोपटराव गावडे, युवक अध्यक्ष सूरज चव्हाण तसेच मानसिंग भैया पाचुंदकर, उद्योजक देवेंद्र शहा, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष विवेक वळसे पाटील तसेच पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते हजर होते. यावेळी अजित पवार म्हणालेत की राज्यामध्ये लाडकी बहीण योजना ही लोकप्रिय झाली आहे. विरोधक यावरून आमच्यावरती टीका करतायत, मात्र ही योजना बंद पडणार नाही यासाठी भरघोस निधी उपलब्ध करून दिला जाईल. टीका करून राज्याचे प्रश्न सुटणार नाही. महायुतीचे सरकार दिवसरात्र जनतेसाठी काम करत आहे. पुढील काळामध्ये विविध योजना राबवणार आहोत. राज्यामधील विविध समाजासाठी विविध संस्थांकडनं समाजाचा विकास करण्याचं काम सुरू आहे. शेतकऱ्यांना दिवसा वीज देणं, स्त्रियांचे सबलीकरण करणं यावरती भर देण्यात येणार आहे, असं अजित पवार यांनी म्हटलंय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या कामाचं कौतुक करत आंबेगावकर तुम्हाला चांगला उत्कृष्ट प्रशासक मिळाला आहे. वळसे पाटील यांच्या माध्यमामधून आंबेगाव तालुक्याचा विकास झालाय. त्यांच्या माध्यमामधून तालुक्यातील विविध संस्था यशाच्या शिखरावरती पोहोचल्या आहेत आणि त्या माध्यमामधून तालुक्यात आर्थिक क्रांती घडली आहे. नागरिकांचे जीवनमान उंचावलंय. तालुक्यातील विविध प्रश्न त्यांनी मार्गी लावले आहेत. त्यांच्या माध्यमामधून पुढील काळात आंबेगाव तालुक्यातील हुतात्मा बाबू गेणू सागर डिंभे धरण कालव्याचे विस्तारीकरण, कळमोडी पाणी प्रश्न, शिरूर तालुक्यातील बारा गावांचा पाणी प्रश्न सोडवला जाईल, यावरती काम सुरू आहे. येणाऱ्या विधानसभेला वळसे पाटलांच्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहा, यावेळी देखील दणका देऊ, असं अजित पवार यांनी म्हटलंय. आंबेगाव विधानसभा निवडणुकीच्या बाबत वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत. आंबेगाव विधानसभा मतदारसंघामधनं पूर्वाताई वळसे पाटील या देखील निवडणूक लढवणार आहे अशी चर्चा सुरू आहे. मात्र पूर्वाताई वळसे पाटील ही निवडणूक लढवण्यास इच्छुक नाहीयेत, त्यामुळे मीच उभा राहणार आहे. काळजी करू नका, पुढील दोन ते अडीच महिन्यात निवडणुका होणार आहेत. ही निवडणूक आपल्याला ताकदीनं आणि हिमतीनं जिंकायची असं वळसे पाटलांनी म्हटलंय.
यापुढे बोलताना वळसे पाटील म्हणालेत की राज्यामध्ये काही वर्षांपूर्वी राजकीय घडामोडी घडल्या, त्यानंतर आम्ही सत्तेमध्ये सहभागी झालो. मात्र त्यानंतर आम्ही राज्य सरकारनं जनतेच्या हिताचे महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. यामध्ये शेतकऱ्यांना वीज बिल माफ, मुलींना शिक्षणामध्ये शंभर टक्के सवलत, दुधाला अनुदान, आदिवासी बांधवांना पंधरा कोटी दिलेत, यासारखे महत्त्वपूर्ण निर्णय घेतले आहेत. तीस ते पस्तीस वर्ष आंबेगावची जनता माझ्या पाठीशी उभी आहे, मला आशीर्वाद दिलाय आणि तो आशीर्वाद यापुढील काळामध्ये देखील मिळेल असं वळसे पाटील यांनी म्हटलंय. यापुढील काळामध्ये पाच वर्षात आंबेगाव तालुक्यातील कुकडी धरण पाणी प्रश्न, म्हाळसाकांत योजना, शिरूर तालुक्यातील बारा गावांचा पाणी प्रश्न या प्रश्नावरती काम करून पाणी प्रश्न मिटवायचा आहे असं देखील वळसे पाटील यांनी म्हटलंय. स्वप्नील जाधव, सी चोवीस तास, आंबेगाव.